हमारा हौसला देख के तूफान पलट जाता है. हमारा हौसला देख के तूफान पलट जाता है, अंधेरे में भी चिराग जल जाता है. हम बदल जाते हैं तो इतिहास बदल जाता है. आपल्याला मी आज विनंती करतो, कारण सर्वांनी जे वक्ते होते त्यांनी समस्यांचा पाढा वाचला. आपल्याला सांगेल आणि विनंती करेल, ही नगरपालिका आपली आहे, हे गाव आपलं आहे. नवापूर म्हणतात, पण आजच्या परिस्थितीला जुनापूर, याला आपल्याला नवापूर बनवायचं आहे. आणि त्यासाठी त्यासाठी
आता आला आवाज.
त्यासाठी आपल्याला आज मी विनंती करतो, कारण या शहराचा जर खरोखरच विकास करायचा असेल, या शहरामध्ये रस्ते बनवायचे असतील, या शहरामध्ये पिण्याचे पाण्याची व्यवस्था करायची असेल, गटार बनवायचे असेल, लाईट लावायचे असतील, हा सर्व निधी आणायचा असेल तर याच्यासाठी नगरपालिकेचा ठराव लागतो. मागच्या वेळेस मी आमदार होतो, त्यावेळेस मी खूप मोठ्या प्रमाणात इथे पैसा आणण्याचा प्रयत्न केला. तरीही मी तीर्थक्षेत्र विकासमधून, महाराष्ट्र सरकारमधून ईदगाह मैदान असेल, मरीमाता असेल किंवा ह्या वाकीपाड्याला आपण जिथे चर्च आहे तिथे सुशोभीकरणासाठी प्रत्येक ठिकाणी 1 कोटी 10 लाख, 1 कोटी 10 लाख असे 2-3 कोटी 30 लाख रुपये मी आणले. या शहरासाठी मी पाण्याची व्यवस्था करायची होती मला. प्रत्येक वार्डात मी म्हटलं बोर करून देऊ आपण, तेवढ्यापुरती तरी व्यवस्था होईल. त्या वर्षी दुष्काळासारखी परिस्थिती होती आणि त्या परिस्थितीमधून आपल्याला मार्ग काढण्यासाठी म्हटलं गावात आपण बोर करून देऊ. बोर करण्यासाठी आम्ही प्रस्ताव तयार केला. तेव्हा आम्ही नगरपालिकेला पत्र दिलं NOC साठी, त्यांनी आम्हाला NOC दिली नाही. आम्हाला कार्यकर्त्यांसहित आम्ही नगरपालिकेच्या शिवणवर घेराव घातला आणि त्या 40 बोरांसाठी आम्हाला नगरपालिकाने तेव्हा ठराव दिला आणि तो ठराव दिल्यानंतर ह्या गावात आम्ही 2च दिवसात 40 बोर केले होते.
म्हणजे मना इच्छा पाहिजे मनापासून, तर माणूस विकास करू शकतो. आता इच्छा नसेल तर कोण काम करणार? आपल्या इथे जोडी आहे भिका भीमाची. कोणीतरी इथे बोललं, छोटा भाऊ मोठा भाऊ, खड्ड्यांचे पैसे वाटून खाऊ. पण आपल्या भाऊने सांगितलंय, विश्वास भाऊने सांगितलंय, ना खाने दूंगा ना खाऊंगा, खाया है वो भी निकाल लूंगा. त्यासाठी हे घाबरले, त्यासाठी घाबरले. कारण विकास करायचा असेल तर आपण करू शकतो. इथले आमचे ग्रामीणचे कार्यकर्त्यांनी सांगितलं, प्रत्येक गावात कोटीच्या वर कामं दिले आहे ग्रामीणमध्ये आणि खूप मोठ्या प्रमाणात मी कामं केली आहे. रस्त्याचे केले, पाण्याचे केले, विजेचे केले, सर्व कामे व्यवस्थित केले. वैयक्तिक लाभाच्या योजना मी खूप मोठ्या प्रमाणात दिल्या. त्यासाठी तुम्हाला सांगतो, ही नगरपालिका एकदा देऊन बघा. मला बरेचसे पत्रकार पण विचारत होते सकाळी, म्हणे तुमची सत्ता नसताना तुम्ही कसं काम करणार? केंद्रात भाजपची सत्ता, राज्यात महायुतीची सत्ता, तुम्ही तर काहीच नाही म्हणे, काहीच नाही, त्याच्यातच तर जादू आहे आमचे. कारण मी तुम्हाला सांगू, मागच्या वर्षी मी कामं आणले होते, तुम्हाला मी याच्या पाळा वाचून दाखवतो. हे बघा, आदर्श नगरमध्ये मी 1 कोटीचा रस्ता आणला होता. रंगेश्वर पार्क ते आदर्श नगर मोठी गटार 1 कोटीची बांधली होती. प्रभाकर कॉलनीमध्ये 1 कोटीचे रस्ते दिले होते. पोलीस स्टेशन त्या बाजूला 75 लक्ष दिले होते, म्हणजे 75 लाख दिले होते. आदिवासी विकासमधून अंतर्गत 10 कोटीचे कामे आणले होते मी, 10 कोटीचे या शहरासाठी. आणि तुम्हाला सांगतो, गेस्ट हाऊस इथे बांधलाय, जे रेस्ट हाऊस म्हणतो आपण, ते 5 कोटीचे काम चाललेले आहे आता. 5 कोटीचे रेस्ट हाऊस बनण्यात आहे. MID PWDचे कार्यालय न होतं, कार्यालयासाठी मी 3 कोटी रुपये आणले होते आणि त्यांच्या निवासस्थानसाठी 3.5 कोटी रुपये आणले होते. ते सर्व कामे चालू आहे. पंचायत समितीची बिल्डिंग, ती तालुक्याची पंचायत समिती असते ना, ती बिल्डिंग मी 5 कोटीची मंजूर करून आणली होती, ती पूर्ण झालेली आहे. आणि कर्मचारी निवासस्थानासाठी 10 कोटी रुपये आणले, त्याचं काम चाललेलं आहे. आणि रंगावलीवर इथे ब्रिज होत आहे, इथे ब्रिज होतोय, तो 8.5 कोटीचा आहे, आपण मंजूर केलेला आहे.
आणि तुम्हाला सांगू, ते लहान चिंचपाडा आहे, त्याच्या बाजूला वसतिगृहाच्या बिल्डिंग चालू आहे. 10-10 कोटीच्या दोन बिल्डिंग चालू आहे. ये हमारी जादू है. लाल टमाटर ताजा है, रिक्षावाला राजा है. असे आपल्याला कामं करता येतात. कामाची आपल्याला चिंता असते. आणि मी या गावात सहज असं नाही फिरत नाही. किती खड्डे आहे ते मोजून काढले आहे. आणि ताई बोलल्या, गटारे कुठं बाकी आहे? आमच्या भिका भीमाच्या बाजूला बी आहे. ताईने सांगितलं, आता माझ्या लक्षात आलं, अगोदर त्याचं काम करू आपण. आता मी तुम्हाला सांगतो, आता खऱ्या रस्त्यावर येतो मी. आता माझी सटकली. भाऊसाहेब बोलले होते, काल भाऊसाहेब बोलले होते, कोच काय कराल म्हणे, कोच बाहेर राहतो म्हणे. अरे भाऊसाहेब, हा डोकाऱ्या कारखाना जिंकला ना, तुला मी चेअरमन बनवलं ना, त्याचा कोच मी होतो. आणि त्याला आताही सांगून जातो मी इथे, आता सांगून जातो त्याला, ज्याला मी बाजारात आणतो ना, त्याचा मी बाजार बी उठवू शकतो. तेव्हा मी कारखान्याचं ते आम्ही सोबत आम्ही लढलो, कारखाना आम्ही सोबत लढलो ना, तेव्हा पाच बूथ होते, पाच बूथ होते. एक नवागावला बूथ होता मतदानाचा केंद्र, एक नवापूरला होतं, एक विसरवाडीला होतं आणि एक खांडबारेला होतं आणि एक नंदुरबारला होतं. तुम्हाला सांगतो गणित कसं होतं. या पाच ठिकाणी मतदान केंद्र होतं. जेव्हा पेट्या फुटल्या, नवागावची पेटी फुटली, भरत भाऊ मायनस होता मागे, मतं न होते त्याला, सर्वात मागे भरत भाऊ. नवापूरची पेटी फुटली, तिथेही मागे. विसरवाडीची फुटली, तिथेही मागे. अब क्या होगा? तेव्हा सांगत होते मला बाजूला गुपचूप त्यांची चर्चा चाललेली होती. काय सांगत होते, दादानी मदत केली असेल तर आपण निघू, नाही तर पडून जाऊ म्हणे. अरे ओ दादा तुमच्यासारखा बेइनाम नाही, इनामदार आहे. जो वादा किया वो निभाता हूं मैं, अपनी कमिटमेंट. आणि खांडबारीला आणि नंदुरबारला या भाऊने करामत केली होती, हा कोचने करामत केली होती, तेव्हा तू चेअरमन झालेला होता. त्याला बनवणारा हा कोच, विसरू नको. आणि कारखाना आम्ही चांगला चालेल. तुम्हाला सांगू, हा कारखाना आहे ना, हा भारतातला आदिवासींचा एकमेव कारखाना आहे.
आदरणीय नाईक साहेब, आदरणीय माणिकराव दादाने तो आणलेला आणि तो कारखाना अशा ठिकाणी आहे ना, तो कारखाना 20 किलोमीटर मधला ऊस आहे तेवढ्यातच तो भरपूर होऊन जातो, पुरून उरतो एवढा ऊस आहे. अशी परिस्थिती कुठेच नाही. एवढा सुरळीत चालणारा कारखाना त्या एकाने घाण ठेवून दिला आणि घाण ठेवून त्याने तो सावंत त्याला घाण दिला. कुठले ते सटाणे सातारचे, ताराबादचे, त्यांनी चालवला एक वर्ष का भाव भाव बसला. दुसऱ्या वर्षी चेअरमॅन, दुसऱ्या वर्षी बंद करून टाकला याने. कशाला? टका टका टका, टकावर टका आहे, मजबूत टका आहे, त्याच्यामुळे तो बंद करून चालला गेला. मला भेटला तो सावंत, दादा हे काय लावलं म्हणे, असं जे म्हटलं, पोट भरत नाही, किती येऊ द्या, हा येऊ द्या, असं आहे ते. त्याच्यामुळे इथे जे आदिवासींचे नुकसान झालेलं आहे आणि जे शेतकरी आहे आजूबाजूला या तालुक्यातले, त्यांच्या खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. कारखाना बंद झाला, NOC देत नाही, NOC देत नाही, NOC द्यावे लागते. कारखाना चालू करताना NOC द्यावे लागते या संचालक मंडळाने. आणि आपल्या इथे जो उमेदवार आहे ना, तो तिथे तज्ञ संचालक आहे, तज्ञ आहे तो, हा मास्तर आहे तो. तुम्ही नगरपालिका दिली ना, हे बी बंद होऊन जाईल, असे आहे ते. त्याच्यामुळे तो कारखाना बंद झाला, आता चालू होत नाही. आता मागच्या महिन्यात सांगायचं कारखाना चालू झाला. अरे बाबा, कारखाना चालू करायचा असेल ना, तो जर ऑक्टोबरमध्ये चालू करायचा असेल तर त्याच्या 3 महिने अगोदर त्याची साफसफाई लागते, त्याची सर्व्हिसिंग लागते, तेव्हा होतं ते. असं लोकांना चुत्या नका बनवू. आणि त्याच्यामुळे हे माणसं असे आहे. तुम्ही हे बघा, त्याचे इथे निवडून येतो तो संगीताताई निवडून येते इथे रायगड गटला आणि करंजी गटला, 2 गटामध्ये जावा, हालत बेकार. मी करोडो रुपयाचे कामं दिले तिथे, कामं होऊ देत नाही ते. तिथे जलजीवन मिशनची योजना आणली आहे केंद्र सरकारची, प्रत्येक गावात वॉटर सप्लाय द्यायची, एक एक 2-2 कोटीचे एका खेड्यावर योजना आहे ती, ती योजना एक बी होऊ देत नाही. टका टके पे टका, इथली योजना बंद, काम बंद. तिथे रस्त्याची परिस्थिती बघा, तिथे दवाखान्याची परिस्थिती बघा, अत्यंत वाईट परिस्थिती त्या गटामध्ये. हे लोक तर आता उभं राहायचे तिथे वाटच बघून राहिले. तुम्ही इथे वाट लागली तर तिथे बी वाट लागणार आहे, काय ठिकाणा नाही त्याच्या. ग्रामीणमध्ये संपला. मला अजित पवार विचारत होते, शरद, तू कसं काय रे म्हणे, आणि त्या भरतला एवढी आम्ही विधानसभेत ताकद दिली म्हणे, एवढे कामं दिले म्हणे, आम्ही एवढे कामं दिली म्हणे, तिकीट दिलं त्याला म्हणे, आणि इलेक्शनमध्ये एवढे मदत केली म्हणे. मग मला म्हणे, तू कसा काय 2 नंबरवर म्हणे, तो कसा काय 3 नंबर? म्हटलं दादा, त्याचा नंबर ठरलेला आहे, 3 नंबर त्याचा नंबर ठरलेला आहे. कारण मागच्या मागच्या विधानसभेला तो कुठल्या पक्षात होता? भाजप पक्षात. तेव्हा कोण आलं होते इथे प्रचारला? अमित शाह आले होते. जब भी 3 नंबर. और आता इलेक्शन झालं विधानसभेचं, कोण आलं होतं त्याच्या प्रचारला? अजितदादा, या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री. जब भी 3 नंबर. अभी ये नगर पालिका में भी 3 नंबर, ऐसा पाटा गिरना वाला है. अरे नियत चांगली पाहिजे. नेकी कर बंदे, मुफ्त का खाना छोड़ दे. नेकी कर बंदे, मुफ्त का खाना छोड़ दे. किसी का भला ना होता तो बुराई करना भी छोड़ दे. हे असं चालत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, अशा माणसाच्या नादी लागू नका. आणि मला म्हणतात गुंड आहे. अरे इधर मैं 15 साल से आता है, माझी एखादी कंप्लेंट तर दाखव तू, माझी कंप्लेंट दाखव ना. तू इथे काय करामत केले आहे मला माहिती आहे ना, आणि माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. आताही धमक्या चालू झाल्या आहे तुम्हाला, क्या रे उसके सभे में कैसा जाता, दाढ़ी वाले की सभे में. अरे चलती का नाम गाड़ी, फिर भी अपनी दाढ़ी.
थांब रे महेश.
बघा आता तुम्हाला सांगतो मी, मला इथून A to Z माहिती सांगायची होती आज. A to Z माहिती आज सांगायची होती, पण मी तुम्हाला सांगू, माझ्याकडे माहिती होती, पण काल मी तिथे सभेत बोललो ना, A to Z माहिती मला इथे सांगायची आहे. तर ह्या नवापूरमध्ये मधून एवढी माझ्याकडे माहिती येऊन गेलेली आहे त्याची, तर आता आपल्याला स्पेशल अजून 2 दिवस पाहिजे त्याला, तेव्हा ती माहिती पूर्ण होईल. म्हणजे किती लफडा असेल, किती लफडा असेल. आणि तुम्हाला सांगू, तो नगराध्यक्षाचा उमेदवार.